नमस्कार, आज आपण बघणार आहोत ArcGIS मध्ये Conversion Tool आणि Map Algebra Tool हा कसा वापरायचा. त्यासाठी सर्वप्रथम आपण ArcGIS software open करून घेऊया. तर Conversion Tool वापरण्यासाठी आपल्याला लागेल बेसिनची लेअर, त्यामुळे मी इथे पहिलेच बेसिनची लेअर ॲड करून घेतली आहे. आणि मॅप अल्जेब्रासाठी आपल्याला लागेल फ्लो अक्युमुलेशनची लेअर, जी की मी इथे पहिलेच ॲड करून ठेवली आहे. तर आता आपण बघूया की Conversion Tool हा कसा वापरायचा. तर Conversion Tool वापरण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला आर्क टूल बॉक्समध्ये जावं लागेल आणि मग इथे वरती आहे Conversion Tool, ते प्लसच्या इथे टिक करूया आणि मग इथे आपण करूया फ्रॉम रास्टर आणि रास्टर टू पॉलिगनवर आपण डबल क्लिक करूया. इनपुट रास्टरमध्ये आपल्याला बेसिनची लेअर ॲड करायची आहे आणि आउटपुट लोकेशन देऊया. तुम्हाला तुमचा डेटा जिकडेही सेव्ह करायचा आहे तिथली आउटपुट लोकेशन तुम्ही इथे देऊ शकता. तुमच्या लेअरला एक नाव देऊन ते सेव्ह करा आणि मग ओके. आणि इथे खाली ती रास्टर टू पॉलिगन he process होत आहे. तर आता आपण Conversion Tool वापरून ही लेअर फाईल बनवली आहे, जी की आपल्या इथे लेयर्समध्ये पण ॲड झाली आहे Conversion नावाने. तर आता आपण बघूया Map Algebra हा टूल कसा वापरायचा. तर आता मॅप अल्जेब्रासाठी आपल्याला लागेल फ्लो अक्युमुलेशनची लेअर फाईल, जी इथे ऑलरेडी ॲड करून ठेवलेली आहे. त्यानंतर आर्क टूल बॉक्स आणि मग त्यामध्ये स्पेशल ॲनालिस्ट टूल आणि मग नंतर इथे Map Algebra नावाचं ऑप्शन आहे. रास्टर कॅल्क्युलेटरवर आपण डबल क्लिक करूया आणि इथे लेयर्स अँड व्हेरिएबल्सच्या इथे फ्लो अक्युमुलेशनवर डबल क्लिक करूया आणि मग तिथे देऊया ग्रेटर दॅन 5000 अशी इथे व्हॅल्यू पुट करून आपण आउटपुट लोकेशन देऊया. आपण आपल्या लेअरला एक नाव देऊया आणि सेव्ह आणि ओके. तुम्ही बघू शकता इथे खाली रास्टर कॅल्क्युलेटर म्हणून प्रोसेस आपली होत आहे. तर आपण हा टूल वापरला Map Algebra, त्यानंतर आपली ही अशी लेअर फाईल बनली आहे ज्यात आपल्याला स्ट्रीम्स ऑफ रिव्हर दिसत आहे. तर अशा प्रकारे आज आपण शिकलो की Map Algebra आणि Conversion Tool हा कसा वापरायचा. हा आहे Conversion Tool आणि हा आहे Map Algebra. धन्यवाद.